आय पी एस नवदीप अगरवाल यांचा अहमदपूर पोलीस स्टेशन अंतर्गत कारवायांचा धडाका सुरूच असून दिनांक सतरा चार दोन हजार चोवीस रोजी एक वाजण्याच्या सुमारास महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा ज्याची किंमत एकवीस लाख अठ्ठावन्न हजार आठशे रुपये असून एक आयशर व एक इरटिगा असे एकूण चौवेचाळीस लाख बावन्न हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे अन्न व औषध प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी विठ्ठल लोंढे यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक बुरकुले करत आहेत त्याचबरोबर प्रवीण संजय कछवे यांच्या तक्रारीवरून एका आयशर टेम्पोमध्ये मध्ये गोवंशाचे दहा बैल वाहतूक करताना नऊच्या सुमारास पकडण्यात आले आहे अंदाजे वीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय सदरील प्रकरणाचा तपास आयपीएस अधिकारी नवदीप अगरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गुंडरे करत आहेत ब्युरो रिपोर्ट न्यूज महाराष्ट्र टुडे अहमदपूर लातूर आज आपण गुटक्याची गाडी जी पकडली तर ही आपल्याला कशा पद्धतीने मिळाली आणि त्याच्यामध्ये अंदाजे किती माल आहे आणि त्याची किंमत वगैरे काय असणार काल रात्री अराऊंड बारा बजे आम्ही एस एस टी की जो पर जो नाकाबंदी हुआ कि कुठला पर कुछ हो सकता तो पीछा है तो आम्ही बिचार गाड़ी गाडीला और वो गाड़ी में जब देखा तो फिर वो हमें बाहर का पूरा मिट्टी मिट्टी का था और उसके अंदर लेकिन हमें जब आइडिया लगा तो उसमें बहुत सारा कुछ था अंदाजन इक्कीस बाईस लाख का माल है और उसके साथ जो गाड़ी है उसका वो भी मुद्देम में जब्त है उसके अलावा हमने चार लोग अरेस्ट किया प्लस तीन लोग इतने माल है ये कल ही टेषाइरे चल रहा है अभी इन्वेस्टिगेशन हो रहा है तो टोटल हमने सात लोग एफ आई आर में डाले तो उससे हमें पूरा नेटवर्क जो है वो काफ़ी ज़्यादा हमें आइडिया लगती है उसके हिसाब से हम आगे ही जा सकते हैं तो इसके अलावा हमने ट्रक और एक गाड़ी से इसके हिसाब से अप्रॉक्सीमेटली चालीस पचास लाख न्यूज़ महाराष्ट्र टुडे